हॅलो नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, omkar travel & food नवीन भागात आपलं स्वागत करतोय. आणि पावसाचे दिवस आहेत तर वन डे पिकनिक झाली पाहिजे. जर तुम्ही ठाणा स्टेशनला आलाय तर kasarvadavliला हावरे सिटी तिकडे एक सुंदर असा धबधबा आहे. आणि आज संडे असल्या कारणाने माझे दोन मित्र पण आलेले आहेत आणि माझा मित्र आहे आशिष.
हॅलो.
आणि श्रीकांत सुद्धा आहे. आणि आपली BMW घेऊन आपण आता चाललोय. जर ठाणा स्टेशनला येतात तर एक 12 ते 15 किलोमीटरचं अंतर आहे. जर तुम्ही रिक्षाने येतात तर 175 रुपये तुम्हाला टॅरिफ होईल, तर नक्की या. आणि बसने kasarvadavli तुम्हाला स्टॉपला सोडू शकतात. तर आता आपण चाललोय घोडबंदर रोडवरनं. तर चला आपण भेटूया नवीन अशा या धबधब्याला आणि चला बघूया कसा आहे तो धबधबा. आता आपण kasarvadavliच्या डीमार्टपासून बाजूला जी गल्ली जाते तिथून आपण निघालो आतमध्ये. हावरे सिटी कोणाला पण विचारा, हावरे सिटीपासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरती हा सुंदर असा धबधबा आहे. हे बघा मॅक्झिमम सिटी वगैरे आपण इकडे जाताना आतल्या रोडला. आणि मेन रस्त्यापासून हा 1 किलोमीटरचा अंतर आहे आतमध्ये. आपण बघतो तर आजूबाजूला सिमेंटचे रस्ते आहेत, मोठमोठ्या बिल्डिंग आहेत आणि अशा या सिमेंटच्या जंगलामध्ये हा धबधबा म्हणजे खूप मोठी पर्वणी आहे आपल्यासाठी, निसर्गप्रेमीसाठी. बघा तुम्हाला दिसतील 30-30 मध्याच्या मोठमोठ्या बिल्डिंग आहेत.
केबलची
आता गरम गरम आपले वडापाव घेतलेले आहेत आणि ते घेऊन आता आपण निघालोय. तर चला आपण तिकडे जाऊन खाऊया मस्त. इथे आपण आत्ताच आपली गाडी पार्क केलेली आहे. तुम्ही जर मला 2 wheeler, 3 wheeler, 4 wheeler आणता तर आतमध्ये जागा आहे लावण्यासाठी, काही टेन्शन नाही आहे. आणि ते आपण पार्क करून तर चाललो आहे आणि बघतो तर बघा किती हिरवगार असं आता पावसामध्ये तर सगळीकडे हिरवगार झालेलं आहे पूर्ण. आणि इथे दिसतात आपल्याला गाई म्हशी आणि लहान मुलं खेळत आहेत. आणि मोठ्या प्रमाणात आता सगळे युवक युवती आलेले आहेत, लहान मुलंसुद्धा आलेले आहेत. तर चला आता आपण छोटा ट्रेक करूया. आणि खूप अशी मुलं पुढे चाललेली आहेत आपल्या, सगळीकडे हिरवगार झालेले आहेत. आणि बघा पूर्ण असं तुम्हाला डोंगर दिसेल हिरवागार. आणि सगळे आपण ट्रेक करत वरती चाललो आहे. इथे आपल्याला दोन रस्ते आहेत आले तर एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. तर उजव्या बाजूचा थोडा ट्रेक हा थोडा हेवी आहे आणि डाव्या बाजूला हा साधारण सर्व आपले लहान मुलं किंवा वयस्कर सगळे चढू शकतात असं आहे. तर मी सांगेन की तुम्ही डाव्या बाजूनेच चढा.
बाईक.
आणि फायनली आपण पोचलेलो आहोत आपल्या kasarvadavli धबधब्याखाली. आणि हा बघा वरून ए ओमकार. आणि खालच्या या धबधब्यावर मजा करून आत्ता आम्ही आलो वरती. आणि वरती सुद्धा धबधबे आहेत, छोटे छोटे असे धबधबे आहेत. तर इकडे फॅमिली वगैरे बसलेली आहेत, जास्त महिलांची गर्दी इथे, कारण छोटे छोटे पाण्याचे धबधबे आहेत. फॅमिलीसाठी हा धबधबा खूप छोटे छोटे मस्त छान आहेत. आता आपण धबधब्यावर मजा केली. आंबट पाणी या धबधब्याचं नाव आहे, आत्ता समजलं आपल्याला. आणि जे गावकरी होते त्यांच्याबरोबर आपण आता वरती चढून आलो आहे. हे त्यांचं आपण बघतोय मागे ते घर आहे आणि ते सर्व प्रकारची शेती केली जाते. तर आता त्यांनी आपल्यासाठी पाहुणचार म्हणून चहा ठेवलेला आहे. तर आता गरम गरम चहा घेणार आहेत आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार आहेत आणि मग आपण आपल्या परतीच्या प्रवासाला मागे लागणार आहोत.
इकडे शेती आहे तर मग त्याच्या मागं पूर्ण गाव आहे, शेतामध्ये जसं आपलं बनून राहिलं.
इथे काय काय लावता तुम्ही?
इथं अजून हे तूर, हे पट्टा पूर्ण तुराचा.
हो. हो, तूर लावतो.
हा, मग इथं नागली, नाहीतर मग भेंड्या भेंड्या भाजी, आंबाडी.
हो हो.
नाचणी लावता का नाचणी?
हा, नाचणी तेच नागली म्हणतो आहे ना.
आहे का आता तुमच्याकडे नाचणी? आहे.
पहिले भात इथं पण आता मग ते सगळं
गावाचं नाव का आपलं?
या आंबट पाणी.
आंबट पाणी.
हा, इकडचं हे जे धबधब्यात चढलं ना,
आणि पुढ
हो, आंबट
आंबट पाणी म्हणायचं धबधब्याचं.
आंबट पाणी,
पाणी.
आंबट पाणी पाणी.
पाणी पाणी आणि वरचा पाणी ना.
हा.
आतमध्ये घे, पाऊस पाणी नको पडू, पाणी नको.
आणि वरती एवढं टेबल लँड सारखं असेल आपल्याला वाटलं नव्हतं. आणि इथे विहीरसुद्धा आहे. तर वरती इथल्या आदिवासी बांधवांसाठी इथे विहीरसुद्धा खोदलेली आहे बघा. हे डोंगराच्या वरून आपल्याला दिसतंय तिथल्या 30-30 40-40 मजली इमारती. तर या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात असा एक धबधबा असू शकतो, कल्पनाच मोठी आहे. आणि नक्की तुम्हीसुद्धा या. ठाणा स्टेशनपासून 10-12 किलोमीटरचं फक्त अंतर आहे. तर एक दिवस नक्की ही ट्रिप एन्जॉय करा पावसाळ्यापूर्वी जाण्यापूर्वी. तर नक्की या. आणि असेच आपण नवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करा.